बलाव.
हा रे ओ दादा, इतला रुबाब नको करू. हा, मना घरीच नाही आखो मना इतला रुबाब करा ना. बलावस मी धीर मार. हा.
हा, बलाव. कोमल, ओ कोमल, कती काय करे नी पाणी लईना? कोमल, कोमल, हा? कवयच ना आराय मारानू. आणि आडे पडेल छे, हा? काय वेगे? तोंड का बा उतरेल छे? हा? बापरे, हा? काय वेगे म्हणतो? हा? तब्येत बिब्येत ते बरी छे ना तुनी वाली? काय वेगे? हा? आणि अशी तोंड उतारीस नी का बा पडेल छे तू? हा? कवयच ना आराय मारान तू वकाराय दिना नी. हा? काय वेगे? फुसगाणं बंद कर, पहिले सांग. काय वय ना ते माल समजू दे नेमन. हा.
हा, काय बाई? ती मन खार करस ती संगीता. तिने आखो डोको लाय ना मन संगे. आखो पाटवर मी मन म्हणे दोन धुई रान तो विचारा लागले असते ती वैशाली ताईन दिसले तुम्ही. कपडा धुई रान तुम्ही लगे म्हणे, ती वैशाली ताई दिसले म्हणे, मी सांगे जायला होतो ना म्हणे, आडे जागा समाय ना म्हणे, ते आडे कशाले तो दुसऱ्याले धुल द्यायचं म्हणे कपडा म्हणे, लगे तिथे सांगायला लागले. मग मी सांग की आडे काय नाव टाकेले का, असं तसं. तर लगे ती बी मला काय नाही, काय नाही बोले.
बापरे. आखू तिने डोकं लाय का? हा, नाही, आता तिने जास्तीच हुई गे. थांब तर, जाणं पडे ती, तो याकडे भाऊसाहेबकडे. थांब तर, जासोच मी आता संध्याकाळले.
हा, काय नका, काय जाऊ नका. हा, आखो मग ती काय माहित सांगी, मग तुम्ही म्हणशात नाही मग. हा, तूच बोलणी होईन, तूच कर होई. जाऊ दे तर, काय नका. आखो आपला घर तशी शे. हा, आखो घरनात लोक असे बोलतात. हा, काय नका, राहू द्या, राहू द्या.
नाही ना, नाही ना, दम धर ना. जाऊ तर दे. मग घडी घडी, घडी घडी, मग आई तोंडवर तोंड पडी, मग तशी कायम काय ती लढायाच करी रही का? मग हुई गे ना, एक डाव हुई गे, दोन डाव हुई गे, घडी घडी, घडी घडी काय शे? हा? मग काय समजेली तर तिनी? मग अक्का घर नाही तर काय बी का? अक्का राहती ना, इथला मध्ये उपडायच नाही, ठीक देती म्हणतो. हा.
म्हणूनच मी बी खूप चुप शे ना. अक्कान त्या नाही शेत म्हणून. नाही तर आहे ना, इथला मग मी बी तडी चालली जातो तिंचे त्रासे तेल लावाले. पण मग अक्कान त्या कशा आहेत ना आको? मग आणि बाया कशा राहतीस मग? दोन बाया आहेत, चार बाया तर त्या. मग अक्कान त्यासले कोण काय सांगी, कोण काय सांगी? मग आको अक्कान त्या मालेच बोलतीन. त्यामुळे मी गुपचूप शे, नाही तर मी बी तिले गणन मी काही कमी नाही शे. हा.
आदक तू शे ना काय काय व्हयले ते मला सांग. हा, मला सांग, मी बरोबर तिला सांगस कशी बोलणी काय बोलणी ते. हा, मग ही शोभस का मग?
हा, आणि म्हणे मन जागा होती म्हणे, मग काबू बाजू जागा होती, दुसरी चालणी जाती, मग काय तिने जागावर नाव टाकेल होतं का? म्हणे का वैशाली म्हणे मी आडे जागा समय येलो होतो ना म्हणे, मग दुसरा का दवाला आहे म्हणे तू म्हणे. मग ती बाईन सांग बेन म्हणे रिकामी जागा होती ते, मग मी कसं काय नाही सांगू म्हणे, तिले कपडा दवाना म्हणे असं. मग मी सांगा म्हणतो आडे कुठे बाईचं नाव टाकेल शेतस म्हणतो मग.
हा, मग तू ना बी चुकाय ना, ती तिला विचाराय ते तिला सांगू देते ना, तू का मन वाटत पकनी आ मग.
लिशी हा आय असं रास यान करता यानाच करता मी नाही म्हणोस की बुवा शिलगो माय मी काहीच परेड करस नाही यान करता. हा मला माहिती शे ना, हा कोण कितल्या विचूक आहे ना तुम्ही मला नाव लिशात अशी. माहिती शे माले. त्यामुळे मनमानी गोट मन माझ राहू देन ती म्हणे.
हा ना, मग मी तुले नाही बोली राहू. हा, फक्त बा असं तू नाही विषय काढते ना, गुचूप राहते ती. हा, मग ती करते ती होईना सुरुवात काय माही बोलानी. हा, आणि तिनं बी काय मग तडे जागा नाही होती ते मग दुसरीकडे दोती ना, तडे काय होतं हिनं मला इथलं. थांब तर ती बी ना जास्त ऐ करायला लाग जायला ते. त्या दिन बी कचरा टाकी गई म्हणे, मला सांग ना. हा, आंगेना बांगेना बाई सांग माले म्हणे, मी दखवाता ना तो कचरा तडे अंगलमा पडेल. जाऊ देतो तो कचरा आवरीस नाही तू फेका ते. मग नाही मी जासच त्या भाऊसाहेबकडे संध्याकाळले. हां, आणि मन ते तीन घरनाले सांगितले मग निश्चित वार की बा अशी वायापणा करस, मग आहे काय असं कधी शेजार धर्म अशी रास का? मग बोलू नका लागले असं येरा ना संगे. हा, पण अशा काय करतोस तुम्ही? हा, ती तशी तुम्ही तशी. हा मग.
हा काय जाऊ नका. हा.
हा, कशाला जाऊ नका मग, चाल तू बी संगे म्हणा. हा, सकाळी जाऊ संध्याकाळी जाऊ आपण दोन्ही जणी. हा, आणि खरं खोटं काय आहे ते करी येऊ चालते. हा.
काय नका, कशाला खरं खोटं.
नाही नाही, करणं शेम आले मग ऐकासाले घडी घडी त्याच तिकीट तोच के मा रोज उठी रोज उठी दांगडो तोंडवर तोंड पडणं का, इनी नाक पियो तिनी वट पियो आणि लगेच मग झगडा दांगडो इज्जत ना कचरा करतस बेटा गलीमा. मग लोके चांगला म्हणतस का? मग ए आपला सोबस काय आपले मग.
हा माय मुका तुमले तर म्हणे चुकी दगास.
तू मेंटल आहे का जराशी? हा, मी काय तुला चुकी ना सांग रानू का? मी फक्त एकच सांग रानू, तोंडे तोंड करायला सकाळी आता संध्याकाळ जाणं शे. हां, आणि ना ती तीन गण आले ते भाऊसाहेब चांगलं नेमून सांगे नाही की तून बाईल तू आवरिले मन बाईल मी आवरिलेस. हां, येरा येरा संगे बोलू नका, पण अशी काही बी काही बी बोलू नका येरा येरले आणि गलीना लोकेसले हासू करू नका. लोकेसले काय उलट गंमत दखतस लोके, मग लोकेसले उलट चांगलं होई जास माहिती आहे का? हा चावी आले हास आले, मग तुमले काय समजस येडा असले. हां, चाल संध्याकाळ मन संगे.
लय आते पुसकानं बंद कर आणि चाल वाढ माले, भूक लागणी. हा.
शिलगाव मायता तो दारण गटला बी उघडी नाही राहणं. हा, पावसाळ्याना अशीच हुई जास मरो आई, खुली जास दारण. सुतार पाहिन गण कसा त्याले तासाई गे आणि कमी कराई गे तरी बी आईच बस नाही ना माय. हा, ह्या माणूसले बी कितला डाव सांग, दारण बदलायला, दारण बदलायला, तरी माणूस बदलावसच नाही दारण माय. सरबट खराब हुई गे ते तरी बी. हा, काय करी माणूस? हा, नुसतं जीवले डोकाला ताण शे म्हणते. हा.
का हो संगीता बहीण? हा? आऊ भाऊसाहेब भाऊ कता ग्या? हा?
काय माहिती कता ग्यात? मला नाही माहिती कता ग्यात ते. हा, का बर? काय काम होतं?
काम शे ना, म्हणून ते उनू, म्हणून ते मला आटपावते येणं पड. हा.
बापरे. हा? काय काम वाढलं म्हणतो? हा? काय हुई ते सांगा मला. सांग देसू मी. दोन्ही जीव येलचे तर. हा? चांगला अर्जंट काम हुई ना मग.
मग अर्जंटच शे ना. हा, भाऊसाहेब बी जुईजेल. हा, आणि तू बहीण बी पाहिजेल होती माले. हा. नाही, आय काय ऐकायला भेटा ना म्हणतो रोज, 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 रोज. हा? ऐ, सोबी राहणं का तुमले?
हा ना, गण ऐकायला भेटा ना. हा, मी जगडे कुदाईशे ना, त्याच्यामुळे ऐकायला भेटा ना. हा, पये तुन बाईले आवरीले रे भो. हा, मग सांगजो माले. हा ना, हा ना, बाईले आवरीले म्हणे. हा, स्वतः आवरायला पहिले स्वतःसले, मग मला आवरायला सांगद्यात. हा, काय माही, काय माही, कत बी आडावपणा. हा, मग चांगला आधी चुगल्या लावा ना. मग चुगल्या मी नाही वा, चुगल्या तू लाया, त्यानमुळे तू आटे लईनी. हा, त्यानमुळे तू एक ना दोन लाई ना होती ना, लईनी आडे कान भरीस नी.
तीन संगे काय झगडा करान गरज नाही शे. हा, आणि मी काय आटे झगडा करायला येल बी नाही शे. आणि मला तेवढं डोकं शे, काय कोणा कान भरीस नी, ऐकीस नी, मी आडे इसू ते झगडा करायले. हा, माले आई गली आली मा की रोज ना ऐकायला भेटरानं, कचरा काय फेकानं, ते काय करानं, आळवपणा. आई पटी राहणं का म्हणतो? तुम्ही काय दाखला पोरे शेतस का? मग लोकेसले हसू उई राहणं तोपर्यंत. हा, आडे अक्का घर नाही, काय नाही, फोन जर लाया ते अक्का तर ते टेन्शन लिलेस. मग आई तुमनं मिटाडाले शेवट माले येणं पडणं आडे, माहिती आहे का? हा, त्या भाऊसाहेबाले नेमन सांगस मी चांगलं. हा, की यासनी काय लाय दिले बा असं. मी तिले आज पण आवरीली सू. हा, पण तुम्ही बी ना आज पण तिला काही बोला नाही. हा, लागल्यास एकमेकांना संग बोलू नका तुम्ही. पण अशी कत बी आडावपणा, आडा तिटा टोमणा असं मारा नाही. मग?
ए भो, मी नी मारस रे दादा आडा तिटा टोमणा. हा, आई तुन बाईच मारस. हा. आणि आई समजायला येल शे का तू? हा? माय शेवट कान भरेल नाही ते काय शे? तुला कसं काय माहिती रे? मी आडा तिटा टोमणा मारस ते. मग?
मला अशी गंदी पडक सवय नाही शे kanbai आणि. हा, मी जे शे ना बाई ते सांगी येले. हा हा ना, हा ना, दखाय राय ना ते कितलं सांगेल शे न कितलं नाही ते असं. हा, थांबा ना, बलावस ना मी बी, त्यासले बलावस मी बी. हा.
हा, बलाव बिन. हा, मी बी आहे ना मग त्या सांगायला येल शे की बुवा यासनं काय चालू आहे अशी दाखला पुरेशनी मायक गलीले आलेल्या बाया इथल्या कुचूक कुचूक करायना तिथल्या चावई राहण्या तो लगून. हा, अरे अक्का घर नाही शे, काय नाही शे. हा, चांगलंच कमाल शे ना तुमने वाले गाडणे मेननी गोष्टीला दको ते. हा, आणि लाई ना त्यासनी होयस ना गा एकनं तोंड कत ते एकनं काय कत. मग आडे काय तुमना करता रिकामा शेतस का लोके? हा, मग आम्ही रिकामा आहेत का? तो भाऊ रिकामा आहे का? मग तुमने ये हाई कराले ईसनी यानी सांगो अमुकनी लढाई करी, फलान लढाई करी, मग ते या आणि मिटाडाले. हा, मग रिकामा आहेत का आम्ही?
तुला कोण सांग होतं रे दादा येवानं? हा, नाही येता ना मग का बा ऐकीस नाही बाई ना ऐकीस नाही उन्हा मग. हा.
आयदक बिन, मला काही तुम सांगे डोकं लावणं नाही शे आणि मी काय आडे लढाई भानगड करायला बी येल नाही. फक्त तो भाऊसाहेबले बोलाव, मला त्याला नेमन सांगी जा नाही. हां, मला काय पटाव नाही. हां.
हा ना, बलावस ना, मी कुठे ब्याव आहे मग. हा, ब्याव ते नाहीच गणशेत तुम्ही दोन. हा.
आयदक, मी तुले सांगेन आणू नेमन मुगी मुगी उभी राहशी ते राय, नाही तर हे ना एकच थापट मा अशी गरगर गरगर फिरायला लाय दिसू आणि बिगर सांगाने घर जाशी. हा, आडे काय लढाई करायला लय का तुले? हा, बिगर काम ना आडे काम धंदा सोडीस नाही लय आडे येल शे मी. मग गुच्चू बट्टा नाही आहेस का तुले? हा, जेवढं सांगा ना तेवढं बोला ना, जशी टर टर करा नाही आडे. हा, नाही ते शिकणं सुकणं घर निघ जा शानपणा नाही करा ना मन जोडे आडे.
हा उका, मालेच बोला तुम्ही, मालेच बोला.
मा तोंडे का बरं लाग नाही तुम्ही शे ना आडे उभा. मग हो बिन, बलाव तू बी, मला टाइम नाही शे. हा, बलाव.
हा रे ओ दादा, इतला रुबाब नको करू. हा, मना घरीच नाही आको मना इतला रुबाब करा ना. बलावस मी धीर मार. हा.
हा, बलाव.